नमस्कार, स्वागत आहे आपलं Tech Aniket मराठी यूट्यूब चॅनलवरती. तर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. तर अतिवृष्टी अनुदान 2020 ते 22 या जे काही रक्कम थकीत राहिली होती ती रक्कम शासनाने मंजूर केलेली आहे. तर त्याचाच शासन निर्णय GR आलेला आहे. तर जे काही शेतकऱ्यांना रक्कम आहे ती लवकरच खात्यात जमा होणार आहे. तर त्या संबंधातच आपण या व्हिडिओमध्ये माहिती बघणार आहोत. तर तुम्ही व्हिडिओ खूप सारे जण बघताय पण चॅनल सबस्क्राईब करत नाही. तर खाली दिसत असलेल्या लाल बटनला क्लिक करून आणि बाजूची बेल आयकॉन प्रेस करून चॅनल सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन ऑल करा. तर यापूर्वी खूप साऱ्या योजनांबद्दल मी व्हिडिओ बनवलेले आहे, तर त्याची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, ते व्हिडिओ नक्की बघा. आणि हा व्हिडिओ कुठे स्किप न करता पूर्ण व्हिडिओ बघा आणि शेतकऱ्यांना शेअर करायला विसरू नका. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओ कुठे स्किप न करता पूर्ण व्हिडिओ बघा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती कळेल. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर GR आपण संपूर्ण बघणारच आहोत, तर कुठे व्हिडिओ स्किप न करता पूर्ण व्हिडिओ बघा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती कळेल. तर येथे दाखवल्याप्रमाणे राज्यात सन 2020 ते 22 या कालावधीमध्ये जे काही नैसर्गिक आपत्ती आणि अतिवृष्टी झाली होती त्यामुळे शेतकऱ्यांचे पिकांचे व इतर मालमत्तेचे नुकसानपोटी बाधित मदितांना वाटप करण्यासाठी निधी वितरित करण्यात मान्यता देण्याबाबत. तर 21 फेब्रुवारी 2024 हा GR असणार आहे. तर या GRमध्ये खाली दाखवल्याप्रमाणे तुम्ही बघू शकतात की सन 2020 ते 22 या कालावधीमध्ये अतिवृष्टीमुळे आणि नैसर्गिक आपत्तीमुळे शेतीपिकाचे व इतर मालमत्तेचे नुकसान झाल्याचे निदर्शनास आले होते. त्याप्रमाणे विभागीय आयुक्त यांच्याकडून प्राप्त झालेल्या प्रस्तावाच्या अनुषंगाने वेळोवेळी निधी वितरित करण्यात आला आहे. तर तथापि कोविड-19च्या प्रादुर्भावामुळे तसेच इतर काही कारणामुळे निधीच्या मागणीच्या काही प्रस्तावावर कारवाई झाली नसल्याचे निदर्शनास आले होते. त्यामुळे शेती पिकाच्या व इतर नुकसानीसाठी आवश्यक असलेल्या प्रस्ताव शासनास पाठवण्यात मदत सूचना देण्यात आलेल्या होत्या. त्याचप्रमाणे सर्व विभागीय आयुक्त यांच्याकडून प्राप्त झालेल्या प्रस्तावानुसार नमूद दिनांक 5/6/2023 या शासन निर्णयाद्वारे 40,170 लक्ष इतक्या रकमेचा निधी वितरित करण्यास मान्यता देण्यात आलेली आहे. तर तुम्ही बघू शकतात की 40,170 लक्ष जी काही निधी आहे त्याची निधी वितरण करण्यासाठी शासनानं मान्यता दिलेली आहे. तर येथे शासन निर्णयसुद्धा आपण बघूया. तर येथे शासन निर्णय काही दाखवलेला आहे की सन 20 ते 22 या कालावधीमध्ये नैसर्गिक आपत्तीमुळे झालेल्या शेती पिकाच्या व इतर मालमत्तेच्या नुकसानीकरता बाधित शेतकऱ्यांना मदत वाटप करण्यासाठी 10,664. तर येथे बघू शकता तुम्ही 106 कोटी 64 लक्ष 74 हजार फक्त इतका निधी वितरित करण्यास शासन मान्यता देत आहे. तर प्रलंबित निधी मागणीच्या व शासन निर्णयाद्वारे वितरित करण्यात मान्यता देण्यात आलेल्या प्रस्तावामधील शेती पिके व इतर नुकसान याबाबत नैसर्गिक आपत्तीच्या घटनेच्या वेळेत लगेच पंचनामे झाल्याचे बाबत तसेच निधी मागणीच्या दुरुस्ती झाली नसल्याचे बाबत आणि याच्यामध्ये शेती पिके व शेत जमीन नुकसानसाठी DBT प्रणालीवरच लाभार्थ्यांना माहिती अपलोड करण्यापूर्वी संबंधित तहसीलदार आणि जिल्हा अधिकारी यांनी सादर करावे. त्यानंतरच तहसीलदार यांना DBT प्रणालीवर लाभार्थ्यांना माहिती अपलोड करावी. तर अशा प्रकारे GR आलेला आहे. तर तुम्ही येथे अजूनही बघू शकतात की प्रचलित शेती नियमानुसार बहुवार्षिक फळपिकाच्या नुकसानीकरता मदत 33% अथवा त्याहून अधिक नुकसान झालेल्या त्या त्या कालावधीत लागू असेल. विहित दराने व विहित मर्यादित अनुदेय राहील. तर अशा प्रकारे GR आलेला आहे. तर त्याच्यामध्ये खाली कोणत्या जिल्ह्याला किती उपविभागीय आयुक्तसह माहिती देण्यात आलेली आहे. तर GRची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, तुम्ही तिथे तो GR download करू शकता आणि संपूर्ण GR बघू शकता. तर आपल्या चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि ही माहिती शेतकऱ्यांना शेअर करायला विसरू नका. तर भेटूया पुन्हा नव्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय महाराष्ट्र.